अन्याय मोठा दादर हुबळी एक्सप्रेसचा मंजूर थांबा रद्द करण्याचे मध्य रेल्वेचे कारस्थान नूतन खासदारांकडे दाद मागितली प्रवासी संघटना आंदोलनाच्या तयारीत किर्लोस्कर वाडी रेल्वे स्टेशन व रेल्वे बोर्डाने दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंजूर केलेला सतरा हजार तीनशे सतरा ऑब्लिक सतरा हजार तीनशे अठरा दादर हुबळी एक्सप्रेस गाडीचा थांबा सुरू करण्यास मध्य रेल्वेची टाळाटाळ ताल होत असल्याने प्रवासी संघटनेतर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे किर्लोस्करवाडी व वा सांगली येथील प्रवासी संघटनांनी मार्च एप्रिल मे व जून या चार महिन्यांमध्ये वेळोवेळी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून दादर हुबळी एक्सप्रेसचा किर्लोस्करवाडी थांबा सुरू करण्याची विनंती केली पण प्रत्येक वेळेला मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली आहे असा आरोप प्रवासी संघटनेनं केला आहे आता नुकत्याच हाती आलेल्या माहितीप्रमाणे मध्य रेल्वेने प्रवासी संघटनांना सांगितलंय की पुढचे एक ते दोन महिने तरी या गाडीला किर्लोस्कर वाडी स्टेशनवर थांबा देण्यात येणार नाही पुढील साधारणपणे दोन महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे सांगली जिल्ह्यात मंजूर झालेल्या किर्लोस्करवाडीचा आणखी एक रेल्वे थांबा या निमित्ताने दीर्घ रखडण्याची किंवा रद्द होण्याची शक्यता असून या विरुद्ध किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन येथील विविध संघटना आक्रमक झालेल्या जर येत्या पाच ते सहा दिवसात थांबा सुरू झाला नाही तर जोरदार आंदोलन करण्याची तयारी होईल अशी माहिती जीवन नार्वेकर डॉक्टर चंद्रशेखर माने अजित लेंगरेकर राजा माने चंद्रकांत जाधव किर्लोस्कर रेल्वे प्रवासी संघटना यांनी या दिली आहे की कशास्थितीचं कारण सांगून आजपर्यंत टॉपिक देण्यात आलेलं नाही तरी ते आम्हाला त्वरित मिळावं आणि आपलं ते वंदे भारत हां अमृत अमृत भारत या योजने योजनेमध्ये आमचं रेल्वे स्टेशन बसावं ही आमची विनंती आहे आणि दुसरी गोष्ट आमच्याकडे जनरल तिकीट जास्त जातात रिजर्वेशन तिकीट कमी जातात त्यामुळं अर्निंग आमचं तिकडाचं कमी दिसतं ते थोडीच त्याचा विचार करा आतापर्यंत सगळ्यात जास्त चांगलीपासून सातारपर्यंत चांगले सा खालोखाल उत्पन्न किर्लोस्करवाडी स्टेशन्स आहे दुसरी गोष्ट किर्लोस्करवाडी किर्लोस्कर ही जागतिक लेवलची कंपनी किर्लोस्करवाडीमध्ये त्यामुळं त्याचा ते प्राधान्याने विचार करावा आसपासचे पस्तीस गावं आणि पाच तालुके किर्सकवाडी अटॅच आहे मध्यवर्ती ठिकाण आहे ते त्यामुळं रेल्वे प्रशासनानं दिरंगाई न करता त्यावर त्वरित कारवाई करावी आणि याचा पाठपुरावा प्रवास संघटना नेहमी करत असते परंतु आज अखेर त्याचा कोणताही आम्हाला हे मिळालेलं नाही सहाय्य मिळालेलं नाही तर याचा त्वरित विचार करावा इशारा काय का आम्ही ह्याच्याबद्दल आमचे सगळे ग्रामस्थ आणि पब्लिक त्यांच्या आम्ही सगळं सर्वांनी असे सर्वांमध्ये ठरवत आहे आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आंदोलनाचा इशारा देणार